लवकरच लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहराबाहेरील बायपास रस्त्यांची ओळख खड्ड्यांमुळे झाली आहे. या रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवण्यात यावे अशी मागणी नागरिकांसह गणेश भक्तांमध्ये होऊ लागली आहे. कारण या मार्गावरून अनेक गणेश मंडळांच्या भल्या मोठ्या मूर्तींचा वेगवेगळ्या वाहनातून प्रवास होणार आहे. मात्र बायपास रस्त्यावरील धुळे चौफुली, जगतापवाडी चौफुली, करण चौफुली आणि चंदूभैया पेट्रोल पंपाजवळील चौफुली या ठिकाणी पडलेले खड्डे धोकादायक बनले आहेत. या खड्ड्यांमध्ये गणेश मूर्तींची विटंबना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित विभागाने त्वरित खड्डे बुजवावेत अशी मागणी होऊ लागली आहे. गणपती मूर्ती घेण्यासाठी गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आदी राज्यातून गणेश भक्त मोठ्या संख्येने येत असतात. मात्र नंदुरबार शहरात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाल्याने गणेश भक्तांमध्ये नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे.